तुझ्या आठवणी. कानात अजूनही गुंजते तुझ्या अस्तब्ध कंकणांची किणकिण. तुझ्या आठवणींची रात्र असते उदास फक्त उदास. तुझ्या पायातील पैंजणांचा सारखा होतो भास. जगावंसं वाटतं फक्त होऊनी तुझा श्वास. मन धुंद होऊनी गाणे गाते फक्त तुझ्यासाठी. तुझे नाव असते माझ्या या ओठी. तुझे ते मृदू नाजूक बोलणे, तुझे ते पारिजातकासारखे लाजणे, तो तुझ्या हृदयाचा सोनचाफा सतत देत असतो मज साद. तू खूप सुंदर आहेस यात नाही काहीच वाद. हृदयात अजूनही तुझे प्रेम फुलते आहे, पण तू आज माझ्याजवळ नाही म्हणून सारखे झुरते आहे. तू दिलेल्या प्रेमाच्या नाजूक कळ्या अजूनही उमललेल्या आहेत. त्यांचा तो सुगंध आहे प्रत्येक श्वासात आणि मनात. तू जवळ नाहीस म्हणून तुझ्या आठवणी मज बेचैन करतात. या नयनात माझ्या कित्येक रात्री तुझ्यासाठी जळतात. तुझ्या त्या निर्मळ प्रीतीचा सुगंध अनुभव. हे जीवन अर्पण करावे केवळ तुझ्यास्तव. कानात अजूनही गुंजते तुझ्या अस्तब्ध कणकणांची किणकिण. तुझ्या आठवणींची रात्र असते उदास फक्त उदास. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.